कुठं जायचंय तुला? हा बाबड्या, ऊ काय ऊ, कुठं जायचंय? बाहेर जायचंय? मग असं पस झोपतो का असं तू? का बरं? चोकती चालली जा. मला तुम्ही दोघं बी नको, तू जा आणि तुझी आई पण जा. ए तू जा ग बाहेर, जा जा पळ पळ जा पळ जा पळ जा. येऊ नको बा आमच्या घरात.
बबी
जा, अजिबात येऊ नको तो घरी. हा काय हा नाही येऊन देत मी तिला घरात.
बबड्या, ए बबड्या,
अयो
बबड्या,
जा पळ, तू पण जा, जा बाहेर जा, तू पण बाहेर जा. मला तू पण नको आणि तुझी आई पण नको. जा जा बाबड्या पळ.
चल बबी, मी घेऊन जाते तुला. ये चल चल.
हा. नाही नाही, मी तिला येऊन देत नाही बाबा आता. तो कसं बसले दबून. रुसू नको, जा जा तू उठ, तु- तुझ्या आईकडे जा, उठ जा जा जा, मी येऊन देत नाही तिला.
बबड्या, ए बबड्या, कुठं आहे बबी?
शंभू रे बघ त्याचा पण जीव चाललाय, बघ कसा पाय उपाय हे करतोय, दरवाजा उघडतोय. जा ए उठ रे शंभू, तू थांब. बाबड्या तू जा. शंभू तू थांब, तू आणि ब्राउनी थांबा, तू जा उठ जा, आईचा लाड काय ना तू जा.
बबी
हा काय हा?
कुठं आहे?
उठ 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 जा जा पळ उठ जा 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 जा, मग थांबू नको इथं.
उठला का?
जा जा तुझ्या आईकडे जा पळ.
चलिए चलिए बबी, चलिए, मम्मा बोलत आहे.
जा. अयो मी तुझ्या पाय उघडते फरशी. काय
बबी, ए बबी,
हे येऊ नको ग तू, जा. ए तू पण उठ जा, जा बाबड्या उठ. नाही नाही उठ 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 जा पळ जा. कसा जीव आहे बघ त्याच्यावर.
येऊ मी ना, येऊ मी ना.
नाही जा जा तू जा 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 पळ जा रे तू पण जा उठ. काय हे लाड काय आईचा. होय, तू किती नाटकं कर, मी तिला घेतच नाही घरात आता. जा. हा काय हा, मग तू तिच्या कंप्लेंट करतो. तू तू सांगतो ना मला मारला आईने असं काहीतरी. हा, खोटं बोलतो का मग मला? मग घेऊ का तिला आत? येऊ घेऊ तिला आत? मी घेऊ का आत बबड्या? हा म्हणतोय. <laughs> जा, तू एक काम कर, पाय अडक ना त्याचा हळू. हा बाबड्या, उठ, जा जा. मी नाही तिला घेत. चल आपल्या इकडं घरात चल, उठ. ए बाब्या, यो कसलं चिडतंय माझ्यावर.
बुवा बुवा बबीला चो बुवा आहे माझ्या बब्बीला, बुवा आहे माझ्या बब्बीला.
काय जीव आहे बघ त्याचा.
येऊ का आता घरात? ये ना.
घेऊ का घरात तिला?
पप्पा काय
बबड्या, बबी, घेऊ? चल, ये आतमध्ये चल. ये, त्याच्यामुळे घेतोय आता. कसलं हुशार आहे बघ ते.
बबी माझ्या बद्दल गाणी होय आणि नुच्ची जाणी होय. मम्माच्या मम्माला चोरून दिला चोर तरी कप्पा. थांब थांब, काय झालं? अजूबाई तोंड किती चुक्की केली, दोन आम्ही चुक्की केली कशासाठी? मम्माला बाहेर पाठवत होतं तर जा जा म्हणत होतं मम्माला. होय, आणि तू माझी मम्मा आहे नट जाऊ. तोंड डोळे बघा, डोळ्यात पाणी बघा डोळ्यात.
हुशार आहे ते.
ओ माझी शिंपडं पवार गे.
हा, नाही नाही नाही. अरे बाबड्या, मस्करी करत होतो.